नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. Notice number 1, Government of Maharashtra CET cell. भरपूर प्रतीक्षेनंतर आज 16/8/2024 दिवशी, या दिवशी ही जी CET सेलमार्फत होणारी प्रोसेस आहे, admission process for health sciences course for academic year 2024-25, म्हणजे 2024ची महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. Candidate not filling up online registration form shall not be considered for admission to any quota of these course. म्हणजे कोणत्याही कोर्ससाठी, एनी कोट्यासाठी, सगळ्यांसाठी रजिस्ट्रेशन आपल्याला करावं लागणार आहे. हे रजिस्ट्रेशन महाराष्ट्र राज्यामधील सर्व म्हणजे MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, त्याचबरोबर BPTH, BOTH, BASLP, BP&O या सर्व कोर्सेससाठी एकत्रित रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट एलिजिबल मार्क आहेत ते सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये मॅनेजमेंट कोटा असू दे, मेरिट कोटा असू द्या किंवा BPTHसाठी कदाचित -1 किंवा -10 मार्क असतील किंवा एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या 127पेक्षा कमी मार्क्स असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा BPTH, BOTH, BASLP आणि BP&O म्हणजे जो तिसरा ग्रुप आहे त्याच्यासाठी सुद्धा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. Notice number 1, CET cell Maharashtra state counselling process, mahacet.org.in या वेबसाईटवरती आज सकाळी पहिल्यांदा 16/8/2024, 16 ऑगस्ट रोजी तुम्हाला सर्वांना इन्फॉर्म करण्यासाठी आलो आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. ती 17 ऑगस्ट 2024 ते 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रोसेस सुरू राहणार आहे. हे बघा, online registration and session apply common for all courses, म्हणजे सर्वांसाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस हे सुरू आहे, लक्षात ठेवा. म्हणजे फक्त महत्त्वाचा सगळ्यात वेळा की ऑल इंडिया MCCचं MBBS BDS करतं, AACCC BMS BUMS BHMS करत असतं. त्यामुळे आपल्याला वाटतं की माझ्यासाठी नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना Maharashtra University of Health Sciences Nashik, ज्याला आपण MUHS म्हणतो, त्यांच्यासाठी मॅनेजमेंट कोटा किंवा मेरिट कोटा, त्याचबरोबर MBBS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्वांसाठी ही सर्व प्रोसेस सुरू होत आहे. ह्याची रजिस्ट्रेशन ऑनलाईन करावं लागतं. 17 ऑगस्ट म्हणजे उद्यापासून ते 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात झालेली आहे. Payment of registration fees through online payment gateway MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, BPTH, BOTH, BSLP and BASLP म्हणजे सर्व कोर्सेससाठी एकच पेमेंटचं ऑप्शन आहे. A candidate will Treated registered for the process only after successful payment of these fees. म्हणजे पेमेंट जे आहे ते जे 1000 रुपये पेमेंट असतं, सर्वांसाठी 1000 रुपये पेमेंट असतं. महाराष्ट्रामधील सर्व कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन एकदाच करावं लागतं. मात्र जे काही चॉईस फिलिंग आणि राऊंड आहेत ते वेगवेगळे 4 राऊंड होत असतात, ते वेगळे ग्रुप केलेले आहेत, ते पुढे मी सांगेल. परंतु आपल्याला फिजिओथेरपीपासून MBBSपर्यंत सर्व मॅनेजमेंट आणि मेरिट कोटा 85%, 15% प्रायव्हेटमधील ह्या सर्व कोट्यासाठी आपल्याला ॲडमिशन करण्यासाठी हे उपलब्ध होणार झालेलं आहे. आणि ती रजिस्ट्रेशनची प्रोसेस साठी सुद्धा आणि पेमेंट गेटवेसुद्धा आपल्याला 17 ऑगस्ट 2024पासून 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर हे 12 वाजेपर्यंत आपल्याला पेमेंट गेटवे म्हणजे 1000 रुपये पेमेंट आपल्याला करायचं आहे सगळ्यांसाठी. त्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये डिफरन्शिएशन नाही, सर्व कॅटेगरीला तेच पेमेंट करायचं आहे. Uploading of coloured scan copies of original requisite documents of portal as per list. पोर्टलवरती जी काय लिस्ट दिलेली आहे ते सुद्धा डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड नव्हते, परंतु इकडे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ते पण झेरॉक्सचे कलर कॉपी चालणार नाही. सर्व जे काही प्रोसेस आहे त्या सर्व प्रोसेसच्या ऑनलाईन प्रक्रियेसाठी कलर्ड स्कॅन कॉपीज म्हणजे <coughs> कॉपी जे काही आपला आहे जसा तसा कलर्ड स्कॅन केलेला कॉपीज आपल्याला पाठवायचा आहे. त्याची साईज वगैरे आपल्याला पाठीमागे सांगितली होती, 200 KBपेक्षा जास्त कमी पाहिजे असतं. हे सुद्धा करण्याची मुदत आहे 17 ऑगस्टपासून 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला करायचं आहे, हे लक्षात ठेवा. रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. Payment of free payment, हां, जर तुम्ही 1000 रुपये भरले नाही गेले तर तुमचं रजिस्ट्रेशन झालं नाही असं समजायचं. ज्या वेळेस तुमचं पेमेंट 1000 रुपये तुमच्या खात्यातून वजा होऊन तिकडे जातील त्याच वेळेस तुमचं पेमेंट झालं. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातली प्रोसेस उद्यापासून रजिस्ट्रेशनची सुरू होते, राऊंड नंतर होतो. आपल्याला आता रजिस्ट्रेशन आपल्याला हे सर्व 23 तारखेपर्यंत होणार आहे. <coughs> 17 तारखेपासून 23 तारखेपर्यंत म्हणजे भरपूर वेळ आहे आपल्याला. 17, 18, 19, 20, 21, 22 आणि 23, 7 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशन रात्रंदिवस मिळणार आहे. याच्यामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. आपल्या पेड ग्रुपमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर कॉमन मेरिट लिस्ट येईल, त्यामध्ये आपला SML list येईल आणि SMLमध्ये तुमचा कितवा नंबर आहे त्यानुसार तुमचं संपूर्ण, त्यानंतर त्याबरोबर कॅटेगरीचे SMLसुद्धा येईल आणि त्यानुसार तुम्हाला ॲडमिशन कुठे मिळणार आहे किंवा कोणत्या प्रक्रियेमध्ये आपल्याला भाग घेता येणार आहे त्याच्या संदर्भात आपण डिटेल सगळ्या गोष्टी करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालक मित्रांना जी काही CET सेलमार्फत 2024ची प्रोसेसच्या संदर्भामध्ये पहिली नोटीस मिळालेली आहे. त्याचा आढावा सांगतो. उद्यापासून 17 ऑगस्ट 2024पासून 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे. पेमेंट आपल्याला त्याच दिवशी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत करायचं आहे 23 ऑगस्टच्या. आणि सर्व कलर्ड स्कॅन कॉपीजसुद्धा अपलोड करायचे आहेत आपल्याला 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. बस एवढंच. आपल्या सर्वांना, विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या जो काही सुकर मार्ग व्हावा यासाठी आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. आणि आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या या चॅनलला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.